नमस्कार, Awaj News Network मी रविंद्र लकडे आपलं सर्वांचं स्वागत करतो. रणसंग्राम भिवंडी लोकसभेचा हा कार्यक्रम आपण संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लावला आणि या कार्यक्रमामध्ये आपण जनतेचा कौल असेल किंवा मुलाखती असतील किंवा लोकांची मतं असतील या निवडणुकीसंदर्भात ती घेतली आणि आवाजने दाखवलेल्या सर्वच कार्यक्रमांना प्रेक्षकांनीही या निवडणुकीच्या दरम्यान चांगला प्रतिसाद दिला आणि काल या निवडणुकीचा निकाल लागला. या निकाला अगोदर ही निवडणूक आपल्याला तिरंगी पाहायला मिळत होती, मात्र या निवडणुकीत एक विशेष घडलं आहे आणि ते म्हणजे या लोकसभेमध्ये जे 6 विधानसभा होत्या त्या 6 विधानसभांमध्ये 3 विधानसभांमध्ये कपिल पाटलांचा करिश्मा दिसला तर 3 विधानसभांमध्ये बाळ्यामामांचा करिश्मा दिसला. तो कसा? कारण जो अपक्ष उमेदवार होते निलेश सांबरे हे देखील 3 विधानसभांमध्येच चालले, म्हणजे 3-3 विधानसभा असा हा एकूण लोकसभेचा जो तुम्ही जर बघितलं तर आपल्याला टक्केवारी किंवा आकडेवारी पाहायला मिळेल. आता तुम्हाला मी सांगतो की भिवंडी ग्रामीणमध्ये, भिवंडी ग्रामीण जो मतदारसंघ आहे किंवा आपण ओव्हरऑल एक आकडेवारी घेतली तर कपिल पाटलांना किती मतदान मिळालं, तर भाजपाचे जे उमेदवार होते महायुतीचे कपिल पाटील यांना एकूण मतदान 4,33,343 मिळालं. त्यानंतर बाळ्यामामा म्हात्रे यांना 4,99,464 इतकं मतदान मिळालं आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना 2,31,417 इतकं मतदान मिळालं. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे हे 66,121 इतक्या मतांनी विजयी झाले. आपण जर विधानसभा वाईज जर बघितलं तर भिवंडी ग्रामीण इथे कपिल पाटलांना 83,402 इतका मतदान मिळालं, तर बाळ्यामामा म्हात्रे यांना 75,330 इतकं मतदान मिळालं, तर निलेश सांबरे यांना 65,857 इतकं मतदान मिळालं. म्हणजे भिवंडी ग्रामीणमध्ये 1 नंबरला कपिल पाटील राहिले. शहापूरमध्ये 43,521 इतकी मतं कपिल पाटलांना मिळाली. बाळ्यामामा म्हात्रे यांना 54,701 इतकं मतदान मिळालं, तर निलेश सांबरे यांना 74,689 इतकं मतदान मिळालं. म्हणजे निलेश सांबरे हे शहापूरमध्ये 1 नंबरला राहिले.
भिवंडी पश्चिम मध्ये जर आपण पाहिलं तर 47,878 इतकी मतं कपिल पाटलांना मिळाली, तर बाळ्यामामा म्हात्रे यांना 1,08,358 इतकी मतं बाळ्यामामा म्हात्रे यांना भिवंडी पश्चिम मध्ये मिळाली. म्हणजे सर्वाधिक मतदान जो 6 विधानसभांमध्ये जो मिळाला तो भिवंडी पश्चिम मध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांना मिळालं. त्यानंतर अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना 4,601 मतदान भिवंडी पश्चिम मध्ये मिळालं. भिवंडी पूर्वचा आपण विचार केला तर कपिल पाटील यांना 45,372 इतकी मतदान मिळालं, तर बाळ्यामामा म्हात्रे यांना 1,08,113 इतकी मतदान मिळालं, तर निलेश सांबरे यांना 4,207 इतकं मतदान मिळालं. त्यानंतर आपण कल्याण पश्चिम मध्ये बघितलं तर कल्याण पश्चिम मध्ये कपिल पाटील यांना 1,05,365 इतकं मतदान मिळालं. बाळ्यामामा म्हात्रे यांना 74,129 इतकं मतदान बाळ्यामामा म्हात्रे यांना मिळालं, तर निलेश सांबरे यांना कल्याण पश्चिम मध्ये 19,187 इतकं मतदान मिळालं. म्हणजे आपण बघितलं तर या तीन विधानसभांमध्ये भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व आणि कल्याण पश्चिम या मतदारसंघांमध्ये निलेश सांबरे हे मागे पडलेले आपल्याला पाहायला मिळालं. तर मुरबाड विधानसभेमध्ये कपिल पाटील यांना 1,06,369 इतकं मतदान मिळालं, तर बाळ्यामामा म्हात्रे यांना 77,568 इतकं मतदान मिळालं आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना 64,713 इतकं मतदान मिळालं. म्हणजेच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही लढत खरी दुहेरी झालेली आहे, म्हणजे तीन विधानसभा, कपिल पाटील तीन विधानसभांमध्ये आघाडीवर आहेत, बाळ्यामामा दोन विधानसभांमध्ये आघाडीवर आहेत, निलेश सांबरे तीन ज्या विधानसभा आहेत त्यामध्ये पिछाडीवर आहेत. म्हणजे तीन तीन विधानसभांवर हा सगळा गणित आपल्याला पाहायला मिळालं. कल्याण पश्चिममध्ये 31,236 इतक्या मतांनी कपिल पाटील लीडला आहेत. भिवंडी ग्रामीणमध्ये जर बघितला तर 8,075 मतांनी कपिल पाटील पुढे आहेत. मुरबाडमध्ये 28,801 मतांनी कपिल पाटील पुढे आहेत. म्हणजे कपिल पाटलांना लीड किती झाला या तीन विधानसभांमध्ये? 68,112. तेच भिवंडी पश्चिममध्ये 60,480 मतांनी बाळ्यामामा पुढे आहेत. भिवंडी पूर्वमध्ये 62,741 मतांचा लीड बाळ्यामामांनी घेतला आणि ही लढत दोघांमध्येच झाली, त्यामुळे शहापूरमध्ये बाळ्यामामांनी 11,180 मतांचा लीड घेतला. म्हणजे मग बाळ्यामामांचं कपिल पाटलांच्या म्हणजे दुहेरी लढतीत कपिल पाटलांपेक्षा 66,289 मतांनी पुढे गेले. म्हणजे या तीन विधानसभेमध्ये बाळ्यामामांचा 1,34,401 मतांचा लीड आला. मग हा लीड कुठे तोडणार? हा लीड तुटलाच नाही कुठे आणि म्हणून बाळ्यामामा म्हात्रे हे निवडून आले. मात्र निलेश सांबरे मात्र या तीनही विधानसभांमध्ये चाललेच नाही. त्यामुळे ही लढत दुहेरी होऊन बाळ्यामामा म्हात्रे यांनी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांना हरवत आपला खासदार बनण्याचं जे स्वप्न होतं ते आज भिवंडी लोकसभेतील जनतेने बाळ्यामामा म्हात्रे यांचं ते स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि बाळ्यामामा म्हात्रे यांनी देखील सगळ्यांचेच आभार मानले आणि मी देखील सगळ्यांनाच विनंती करतो की निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, खासदार भिवंडी लोकसभेत एकच होणार होता. मागे दोन वेळा कपिल पाटील झाले, आता बाळ्यामामा म्हात्रे झाले. त्यामुळे आपण आता हे निवडणुकीचं जे वारे आहे ते शांत करून आपण सर्वांनी गुण्या गोविंदाने आणि मैत्रीचे जे संबंध आहेत ते जपत आपण आपला जो पुढील वाटचाल आहे ती करावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.